मित्रांनो, हा आपल्याला दिसत आहे हा हरभरा जॅकी 9218 या जातीचा असून याला 60 दिवस पूर्ण झालेले आहेत. तर असा हा प्लॉट बसलेला आहे. फुलाची अवस्था आहे. या अगोदर याला स्प्रिंकलरने 2 पाईपवर म्हणजे 40 फुटावर नोझल असं आपण जवळपास 6 तास पाणी दिलेलं आहे आणि आता याचं पूर्ण पाणी बंद केलेलं आहे आणि ही फुलाच्या अवस्थेत आहेत आणि याला फवारणीसुद्धा झाली. फवारणी झाली इमामेक्टिन, त्यानंतर बुरशीनाशक हेक्झाकोनाझोल, त्यानंतर 12-61-0 विद्राव्य खत आणि त्यानंतर झेप हे आपण फुलासाठी घेतलं. अशी हे फवारणी झाली आणि तुम्हाला हा प्लॉट असा बघा, तर फुलं चांगली दिसत आहेत. आणि वाढसुद्धा पाहू शकता. आणि खूप हाताला हात लावला म्हणजे खूपच खार लागत आहे. असा हा प्लॉट बसलेला आहे. पाऊस आला होता त्यामुळे पेरणी लेट झाली आणि आता 8-60 दिवस पूर्ण झालेले आहेत. पारंपरिक पद्धतीने पेरणी केलेली आहे आणि असा हा प्लॉट.
आता आपण याला पाणी बंद केलेलं आहे आणि आपण देणारसुद्धा नाही. ज्यावेळेस याला गरज भासेल, म्हणजे गाठे सर्व 70% गाठे आणि 30% फूल अशा अवस्थेत आपण पाणी दिले तर हरकत नाही, परंतु आता जर दिले तर नुकसान होते. त्यामुळे भर फुलात कधी पाणी देऊ नये. त्यासाठीच आपण जास्तीत जास्त 6 तास जे पाणी व्यवस्थापन केलेलं आहे त्यामुळेच केलेलं आहे, म्हणजे खूप दिवस आपल्याला पाऊस पाणी द्यायचं काम पडणार नाही. असं व्यवस्थापन केलं तर हरभऱ्याची वाढ सुद्धा चांगली होते आणि जेव्हा ताण पडला की त्याला फुलंसुद्धा येतात आणि इथून पुढे याचे गाठ्यामध्ये रूपांतर होण्यास सुरुवात होईल. ठीक आहे, धन्यवाद मित्रांनो.